प्रिये,
ओ, तुम्ही माझ्याशी नीट बोलत जाओ. माझं नाव माधुरी आहे.
सोनिये,
माधुरी.
सांग प्रिये, मी तुझ्यासाठी काय करू?
काय करू शकता तुम्ही?
जा गड्या, एवढं डायरेक्ट नाही बोलायचं काही.
डायरेक्ट बोलत जाऊ नको तर काय करू? गाणं म्हणण्यापलीकडे काय करू शकता तुम्ही?
उघडतो उघडतो. अरे थोडं थांबा ना.
डॉक्टर, डॉक्टर, अच्छा. 2 मिनिटं आधी आलो असतो ना तर डॉक्टरच्या आधी मीच माधुरीच्या रूम मध्ये गेलो असतो, पण नालायकाने आधीच नंबर लावला. आता काय करायचं? काहीतरी केलं पाहिजे ना, तर आपलं काय खरं नाही. काय करू? माधुरीकडे टूथब्रश मागतो. टूथपेस्ट.
कोण तुम्ही?
हा, मी डॉक्टर आहे, राजीव सोनवणे.
राज डॉक्टर? पण आम्ही बोलावलं नव्हतं.
नाही नाही, तुम्ही नव्हतं बोलवलं, मी स्वतःहून इथे आलोय.
हो का?
तुमच्या सुराने मला इथे खेचून आणले. काय गाणं म्हणता हो तुम्ही? <laughs>
हो का? पण अजून तर मी सुरुवातही केली नव्हती. तुम्हाला आधीच कसं काय ऐकू आलं?
हा, दुपारी ऐकत होतो ना, या बाथरूम मध्ये होत्या तेव्हा. <laughs>
काय माधुरी बाथरूम मध्ये होती हे कसं काय कळालं तुम्हाला?
अहो माझ्या खिडकीतून, नाही नाही, म्हणजे माझ्या खिडकीतून मी ऐकत होतो ना, म्हणजे नळाचाही आवाज येत होता आणि मधुर गाण्याचाही आवाज येत होता.
काय? हा,
<laughs>
नाही पण तुम्हाला हे कसं कळालं हीच बाथरूम मध्ये होती ते?
असं काय करताय? अहो पुरुष जेव्हा आंघोळीला जातात ना तेव्हा नळातून बदा बदा असा आवाज येतो, आणि स्त्री जेव्हा आंघोळीला जाते ना तेव्हा नळातून मधुर आवाज येतो.
तुम्हाला आवाजाची चांगली ओळख दिसते.
म्हणूनच ओळख नसताना तुम्हाला भेटायला आलो. काय गाणं म्हणता? एखादं चांगलं गाणं म्हणून दाखवा ना.
गाणं तुमच्या रूमवर जाऊया का?
नाही हो.
काय आहे की हिला जरा झोप येते.
नाही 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 नाही, मला पण तुमचं गाणं ऐकायचंय.
राज की बात है, महफिल में कहे या न कहे।
मी चौघांना वारंवार सूचना देत होतो, कुणाला संशय येईल असं वागू नका, आपली खरी ओळख देऊ नका. पण चौघांनी माझं ऐकलं नाही. मग मी तरी काय करणार? 18 तारखेपर्यंत मला त्यांना पैसे द्यायचे होते. तोपर्यंत ते म्हणतील तसं करणं मला भाग होतं, नाहीतर मी आयुष्यातनं उठलो असतो.
चला चला माधुरीला बघूया.
माधुरी, माधुरी, अरे अरे, शी, त्या दोषांनी फसवलं आपल्याला. रूम लॉक आहे.
कुठं जाणार असतील त्या माधुरीच्या मागे फिरत.
मला तसा संताप येतोय ना.
काही नाही ग, सगळे पुरुष सारखेच असतात.
मी तर यांना डायरेक्ट म्हणाले, सुंदर बाई ही तिजोरी सारखी असते, ज्याच्याकडे असते त्याला टेन्शन, ज्याच्याकडे नसते त्याला पण टेन्शन.
माने साहेब, मी तुम्हाला सांगत होता येऊ नका.
मी नाही आलो असतो काय झालं असतं?
काय माने साहेब, माधुरी आहे ना ती लॉटरी सारखी आहे, लाखात एखाद्याला लागेलच.
हा हा हा, माधुरी सारखी लॉटरी लागली ना तर मला दुसरा नंबर पण चालेल.
पण मी असं शांत बसणार नाही. ते जर दुसरी बघतायत तर मी पण कुणीतरी दुसरा बघणार.
सावकाश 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 डॉक्टर, सावकाश.
हा?
डॉक्टर, मी काय म्हणतो, आता जग एवढं पुढे गेलंय, एवढी रोगांवर औषधं निघाली आहेत, मग माणसांच्या बाईच्या बिमारीवर औषध का नाही निघालो?
काय? माने साहेब, बाई ही बिमारी नाही हो, बाई ही औषध आहे. कडू असत हे माहित असूनही घेतल्याशिवाय जीवाला बरं वाटत नाही हो.
जरा फास्ट फिरवा, फास्ट फिरवा, फास्ट फिरवा, फास्ट फिरवा.
आले ले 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 ले.
तुम्हाला पण माझं गाणं आवडतं का?
अहो, तुमचा आवाज कोणालाच नाही आवडत. सर्वांना तुमची बायको आवडते.
तुमचा आवाज आवडतो म्हणून सांगून तुमच्या घरात घुसतात आणि तुमच्या बायकोला खाणाखुणा करत बसतात.
हा.
तरीच म्हणत होतो यांनी एकदाही माझं गाणं कधी ऐकलं नाही, आणि मग हे माझ्या रूमवर येतातच कसं आहे? माधुरीला बघायला येतात,
हो
माधुरीला बघायला येतात.
हो
काय नालायक लोक आहेत.
हो.
आता तुम्ही बघा,
काय करणार?
आता तुम्ही बघा,
हा?
तुम्ही बघा या सगळ्यांना कसा धडा शिकवतो ते.
काय करणार?
या सगळ्यांना माझ्या रूमवर बोलावतो आणि गाणंच म्हणत नाही.
कोण आहे हे? तुला सांगितलं ना 204 मध्ये जाऊन कॉफी देऊन ये.
टिंबकटू.
तुझ्या बाबा, काही नाही, ते छिद्र बघतोय, छिद्र.
छिद्र नाही, की होल आहे.
ते की होल खाली आहे, छिद्र वरती आहे. हो, म्हणजे तेच कोणी पाडलं ते बघतोय. मग डासाने पाडलंय का माडाने पाडलंय का अजून कोणी?
छिद्रात बघून कळतं का कोणी पाडलंय ते?
हो, म्हणजे ते नेमकं डास आहे का माणूस आहे ते?
तुला काय वाटतं कोणी पाडलं असेल?
I think गेले. परत आता दिसला ना तर एकदा सांगितलं जा ना बाबा. बाबा
कुठे आहेत
काय
बाबा? कुठे आहेत?
बाबा? बाबा तुम्हाला वाजून गेले वाटतं, गेले. हे बघा बाबा.